काय नाही करत. हळदी कुंकू कसं लावायचं? हम्म. <laughs> गौरी, गुढीची साडी दे ग. मग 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 मम्माला मग मग मम्मा गुढीची साडी दे मम्मा. हा. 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 गुढीची साडी दे मम्मा. ओरड. भात चांगलं व्यवस्थित त्याला.
हो हो असू दे, खालचं नको घेऊ.
आमचं मूळ गाव सिंहगडच्या पायथ्याशी गोऱ्हे खुर्द. मग तिथं गुढीपाडव्याला गावदेवीची जत्रा असते. Zalandevi आमची गावदेवी आहे. आणि मग आता मनी लहान आहे ना, तर मग मनीला एकदा देवीच्या पायाशी घालायला पाहिजे म्हणून मग आम्ही काय केलं, मनी, आई आबा, गौरी, मी अजय आणि मनीचे मामा मामी आणि म मनीची आजी वाटाची, अशा आम्ही सगळे गाडी करून मग निघालो देवीच्या जत्रेला दर्शनाला.
कुठे चालली तू मनी? कुठे चालली?
खंडाळ्याचा खंबाटकी घाट. पुण्याला जायचं म्हणजे खंबाटकी घाटातनं जायचं, त्याच्याशी खूप जुन्या आठवणी जोडलेल्या आहेत. खूप छान वाटलं.
विसरलेला गौरीने परत.
हे बघितलं का मम्मी, तो तो रस्ता नवीन करायचा चाललाय.
हो, बरेच दिवसापासून.
लय दिवस झाला रखडले काम जरा. कधी चालू होईल हो?
कधी एक वर्ष लागेल.
एक वर्ष लागेल का?
या वर्षी चालू होणार आहे.
खेड शिवापूर फाट्यावर पेरू मिळाले मस्तपैकी, पन्नास रुपयाला चार मिळाले, छान होते. मनी तर काय पोपटच आहे, तिला काय पेरू बिरू सगळं चालतं.
काळं मीठ नाही.
खेड शिवापूरचा टोल नाका पास केला ना की खाली उतरून आतमध्ये वळायचा आहे तो तो रस्ता, तो डायरेक्ट जातो कोंढणपूरला. कोंढणपूरचं तुकाई देवीचं मंदिर हे फार प्राचीन आहे. हे आम्हाला कुळदेवी आहे. सिंहगडाच्या पायथ्याशी एक रामकडा म्हणून आहे, म्हणजे तिथं प्रभू श्री रामचंद्रांचं वास्तव्य होतं वनवासात असताना. त्यांचं सीतामातेचं हरण झालं होतं. त्यावेळी प्रभू रामचंद्र फार व्यथित झाले होते आणि शोधत होते सीतामातेला. त्यावेळी देवी प्रकट झाली आणि अशा वेळेला देवीला इच्छा झाली की प्रभू रामचंद्रांची परीक्षा घ्यायची. त्यावेळेस देवीने सीतामातेचं रूप धारण केलं आणि त्या प्रभू रामचंद्रांसमोर उभ्या राहिल्या. श्रीरामचंद्रांनी त्यांना एका क्षणात ओळखलं आणि त्यांनी त्यांना कळवळून विचारलं की तू का आई, म्हणजे तू सुद्धा आई अशी का परीक्षा घेतेस माझं, असा तो इतिहास आहे. आणि तेव्हापासून ते नाव तुकाई पडलं आणि आणि देवीनं तिथंच आपलं वास्तव्य केलं. तर रामकडा तिथे एक गुहा आहे, तिथं देवीचं वास्तव्य होतं असं म्हणतात. त्यानंतर कोंढणपूर गावातल्या श हिरा हिराबाई का हिरूबाई आहेत, त्या देवीच्या फार मोठ्या भक्त होत्या. तर त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन मग देवी कोंढणपूर गावामध्ये आल्या आणि त्यांचं तिथं वास्तव्य झालं. ते हे आत्ताचं मंदिर. या मंदिराबाबत पण अशी आख्यायिका आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे आणि या मंदिराची रचना पांडवांनी एका रात्रीमध्ये केली होती. त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वरांच्या ओव्यांमध्ये या ठिकाणाचा आणि देवीचा उल्लेख आढळतो. तसंच त्यांचं वास्तव्यही इथं होतं. निवृत्ती, सोपान, ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताबाई या चारही भावंडांनी इथं वास्तव्य करून इथं परमार्थ केला असंही म्हणलं जातं. तसंच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जेव्हा खेडशिवापूरच्या वाड्यात वास्तव्य होतं तेव्हा शिवाजी महाराजसुद्धा या मंदिरामध्ये दर्शनाला यायचे. असं मंदिराच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक खूप उंच असा पुतळा आहे, अश्वारूढ असा तो पुतळा आहे. एक मोठा भगवा ध्वज दिमाखाने फडफडताना आपल्याला दिसतो. कोंढणपूरला देवीचं दर्शन घेऊन आम्ही लगेच आमच्या पुण्यातल्या घरी म्हणजे कर्वेनगर येथे जायला निघालो. आणि सगळ्यात पहिल्यांदा माझ्या आत्याच्या म्हणजे आवांची सख्खी बहीण त्यांच्या घरी गेलो.
हो काय मासा आहे ना, कुठे मासा दाखव, चल चल मासा दाखव कुठे, मासा कुठे, कुठे माशा, माशा कुठे?
कुठे माशा?
तू जर हात माशाला धर, पकड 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 ना माशाला. हा काय नाही करत, काय नाही करत, हात लाव, हात लाव, पी घे माशाची, पी घे. <laughs> छान काढलं.
खोबरं होतं ना काय?
ह्यांचं लक्षच नाही बरं का.
वाट्यावर आमच्या
किती वेळ झालाय बोलायला पण आली नाही. मी म्हटलं ऐका नाही.
कुठे आला? कुठे आला पिल्लू?
आता आता केस नको आहेत का तुला? नकोय, दे मला, देते.
अनुची आत्या कोण आहे?
माया कर, माया माया करा.
आत्याची माया कर. कशी माया करते आत्याची?
कशी करते ग?
कशी करते? अय्या.
आ.
हा.
आता सगळ्यांची, आता सगळ्यांची.
आता सगळ्यांची, आता आईची पण, आता मम्माची पण, एकाचीच नाही करायची.
हा कॅमेरा म्हणजे करा, उतरू नको, तिथनच कर.
आता सगळ्यांची.
माया करा, माया.
तिच्या बरोबर
तिथून लगेचच खाली आम्ही माझे चुलते संजू काका त्यांच्या घरी गेलो.
जे बापा बघ बघ मी कसं करतोय बघ. बसून बसून खाली बसून खाली बसून हा, करायचं. हा शाबास. चला आता चला, हा आता चला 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 चला.
लावून ठेवलं जिमी बोल ना त्याशी. ए जिमड्या उठ. बबू बबू आणि माऊ, बबू आणि माऊ हे बोलतीच चांगली की.
तिथे थोडा वेळ थांबून मग आम्ही निघालो आमच्या मूळ गावी म्हणजे सिंहगडाच्या पायथ्याशी गोऱ्हे खुर्द.
बोका आहे बोका. हट्ट.
आणि हे आहे खडकवासला धरण. सूर्याची सोनेरी किरणं पाण्यावर पडतात, ती खूप छान दिसतात. वाटेत एका ठिकाणी बॅनर दिसला, त्याच्यावरती जे चित्र होतं ते मीच काढलेलं होतं. असं अचानक मी काढलेलं चित्र कोणीतरी डाउनलोड करून बॅनरवरती वापरलंय असं बघून फार आनंद झाला.
हार्दिक असे स्वागत. काठ्यांची मिरवणूक थोड्याच वेळात या ठिकाणी चालू होईल. सर्व.
गावामध्ये ज्या वेगवेगळ्या वाड्या आहेत त्या वाड्यांच्या पाच सहा काट्या, मानाच्या काट्या, त्या या ठिकाणी नाचवल्या जातात. आता या काट्या बांबूने बनवलेल्या असतात, फार जाड असतात आणि एक वीस पंचवीस फूट उंचीच्या असतात. त्या सजवलेल्या असतात आणि ह्या काट्या खांद्यावरती घेऊन लोक नाचतात खाली. त्या तीन दोरांच्या सहाय्याने त्यांचा तोल सांभाळला जातो, म्हणजे त्यांचा बॅलन्स केला जातो. हळूहळू एक एक करत या काट्या जमा होतात आणि त्या आणि त्या काट्या घेऊन पारंपरिक नृत्य केलं जातं. त्या सगळ्या काट्या एकत्र करून आणि मग त्याची प्रदक्षिणा घातली जाते मंदिराला.
यांच्याकडे पाचशे रुपये रुपये आलेला आहे. पत्र कुणाची पावती?
हे आबांचे वडील, आम्ही त्यांना दादा म्हणतो.
कुठले?
या आहेत ज्योती काकू, पूजा आणि कीर्ती त्यांची आई. आणि या सगळ्या आत्याच्या जावा. आमच्या आत्याला सात जावा आहेत.
राणा दहा रुपये आले, धन्यवाद. गोरखपाडा.
आता काठी चढवायची मजा असते.
हां हां पोचलो बघ आत्ता एक पाच दहा मिनिटापूर्वी. हां हां हो, सांग मग घरात. हा तो तू किती वाजता निघाला तिथनं?